हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी सगळ्यांच्या ओळखीचीच आहे आणि रोजच करतात, पण चला करण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगळी असते. तर इथे पहा, मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही म्हणताल की गव्हाच्या पिठापासून काय बनवणार आहे, तर व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा. तर इथे पहा, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही रेसिपी अगदी कोण नवीन नवीन स्वयंपाक शिकतात आहे किंवा बॅचलर मुली त्या जॉबसाठी किंवा कॉलेजसाठी बाहेर राहतात त्यांच्यासाठी सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला चपातीची रेसिपी दाखवणार आहे. इथे मला सहा ते सात चपात्या करायच्या होत्या, त्यानुसार मी इथे पीठ घेतलेलं आहे. तर पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करायचा आहे. कणिक खूप जास्त आपल्याला सैलसर नाही करायची किंवा खूप जास्त अशी घट्टसुद्धा नाही करायची. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुमचीसुद्धा चपाती फसणार नाही आणि अगदी मऊ लुसलुशीत दुसऱ्या दिवसापर्यंत राहील तुम्ही जर या पद्धतीने चपाती केली तर. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा छान अगदी असा स्मूथ तयार करून घ्यायचा आहे. ही या पद्धतीने जो मी चपाती केली तर दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत राहते. टिफिनमध्ये सुद्धा ही चपाती तुम्ही सकाळी दिली तर अगदी संध्याकाळपर्यंत छान ही चपाती राहते. नक्कीच या पद्धतीने करून पहा. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तीन पद्धतीच्या चपात्या दाखवणार आहे, त्यासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. पहा, इथे मी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याचा छान अगदी गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही जर रेशनचे गहू वापरत असाल तर तुम्ही थंड पाण्याच्या ऐवजी गरम पाणी घातलंच तर अतिउत्तम, खरंच छान होते गरम पाण्याने आणि रेशनची चपातीसुद्धा अगदी छान होते. तर इथे पहा तुम्ही, तर मी छान अगदी असा व्यवस्थित गोळा तयार करून घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला हाताने जोर लावून पीठ मळलं की चपातीसुद्धा अगदी छान येते आणि सगळं चपाती मऊ लुसलुशीत होण्याचं कारण पीठ व्यवस्थित मळलं की चपातीसुद्धा अगदी छान होते. तर पहा, एकसारखा गोळा केला की त्यावरती आपल्याला एक पळी भरून तेल घालायचं आहे आणि छान अशी बघा हाताची मूठ देऊन देऊन आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. पीठ खरं छान व्यवस्थित मळल्या गेलं ना की चपातीसुद्धा अगदी छान होते आणि मऊ लुसलुशीत राहते. तर चला मी ते पीठ एकसारखं करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर पाहू शकता तेल लावल्यानंतर सुद्धा मी छान अगदी मुठीने हे पीठ छान व्यवस्थित मळून घेतलेलं आहे.
छान अगदी व्यवस्थित मळल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं छान अगदी आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तर चला पंधरा मिनटासाठी साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे मी तवा घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. गॅस बंद आहे तोपर्यंत हाताने ते मी तव्याला सगळीकडनं तेल लावून घेते. तेल लावण्याचं कारण म्हणजे चपाती तव्याला चिटकणार नाही आणि खूप जास्त तापला तर काय होतं, चपाती तव्याला चिटकून राहते, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर पहा इथे पंधरा मिनटंसुद्धा झालेली आहेत आणि कणिकसुद्धा छान अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. त्यानंतर परत आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अगदी हा लोण्यासारखा गोळा झालेला आहे आणि छान अगदी मऊसूत आपली कणिक तयार झालेली आहे. तर चला एकसारखी करूया आणि कणकेचं परत साईडला ठेवूया. तुम्ही जर या पद्धतीने रेशनच्या गव्हाची तरी चपाती केली ना तर ती सुद्धा चपाती अगदी मऊ लुसलुशीत दोन दिवस नक्कीच राहणार. तर पहा इथे मी गोळा घेतलेला आहे. तुम्ही जेवढी चपातीला गोळा घेता तेवढाच घ्या. त्यानंतर आपल्याला थोडंसं पीठ लावायचं आहे आणि थोडीशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर पहा इथे मी पुरी एवढी चपाती लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सगळीकडनं असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल चपातीला अगदी व्यवस्थित लावायचं सगळीकडनं. त्यानंतर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पहा तिथे कुठे पीठ लागलं नाही तर आपण थोडंसं हाताने भरभरूया, म्हणजे सगळीकडे हे पीठ लागलं जातं. आणि त्यानंतर आपल्याला घडी मारायची आहे आणि त्याचा छान अगदी त्रिकोण करायचा आहे. तर पहा इथे मी मधीसुद्धा तेल लावलेलं आहे आणि छान त्याचा अगदी व्यवस्थित त्रिकोण करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या ज्या साईडच्या घड्या असतात त्या ओपन राहू नये म्हणून थोडंसं हाताने आपल्याला गोल गोल असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठामध्ये आपल्याला डीप करायचं आणि छान अगदी गोल चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही म्हणताल त्रिकोणी घडी केली म्हणल्यावर चपाती काही त्रिकोणी होती का, पण असं अजिबात होत नाही. ज्या साईडनी त्रिकोणी आपण घड्या केल्या होत्या त्या साईडनी चपाती लाटायला सुरुवात करायची आणि फक्त चपाती साईडनीच कडा लाटून घ्यायच्या, म्हणजे चपाती अगदी गोल व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहूच शकता चपाती अगदी व्यवस्थित गोल झालेली आहे. अजिबात कुठे त्रिकोणी तुम्हाला दिसते का चपाती, तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पहा इथे छान अगदी गोल चपाती लाटून झालेली आहे. पंधरा मिनटं कणिक भिजवून घेतली की चपाती लाटायला सुद्धा अगदी छान जाते आणि पीठ खरंच खूप छान असं सॉफ्ट होतं. तर आपली चपाती लाटून झालेली आहे. एका साईडला तवासुद्धा गरम झालेला आहे, तर आपण तव्यावरती चपाती घालूया आणि दोन्ही साईडनी सुद्धा आपल्याला चपाती छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर पहा एका साईडनी थोडेसे फोड चपातीला यायला सुरुवात झालेली आहे, तर आपल्याला चपाती पलटी करायची आहे आणि दुसरीसुद्धा साईड आपल्याला छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता चपाती फुगायला सुद्धा अगदी छान सुरुवात झालेली आहे.
तर इथे मी पातळ चपाती लाटलेली आहे, कारण आमच्या घरात पातळ चपात्या आवडतात. तुम्हाला जर जाड चपाती आवडत असेल तर तुम्ही जाडसुद्धा चपाती करू शकता, तीसुद्धा अगदी टमच्या टम फुगते. पातळ चपातीपेक्षा जाड चपाती छान अगदी व्यवस्थित फुगते. तर दुसऱ्या साईडनी भाजल्यानंतर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका साईडला तेल लावलं की आपण पलटी करून दुसऱ्या साईडला सुद्धा तेल अगदी छान व्यवस्थित लावून घेणार आहोत. पहा चपाती किती छान व्यवस्थित फुगलेली आहे. तुम्ही जर रेशनची सुद्धा केली ना तर अशी टमच्या टम चपातीसुद्धा रेशनची फुगते. फक्त पीठ मळताना त्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. खूप जास्त गरमसुद्धा नाही, अगदी कोमट पाण्याचा तुम्ही वापर करा. मी तुम्हाला रेशनच्या गव्हाची दोनदा टिप्स सांगितलेली आहे, ती नक्कीच फॉलो करा. तर इथे पहा दोन्ही साईडनी सुद्धा चपाती आपण छान अगदी भाजून घेतलेली आहे. तर ती एका टोपल्यामध्ये काढून घेऊया. आणि आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर आपल्याला चपातीचा गोळा घ्यायचा आहे आणि अंड्याचा आकार असतो त्या पद्धतीने आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. लाटल्यानंतर आपल्याला तेल लावायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने चपातीला आपल्याला चिमटा घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं आपल्याला पीठ घालायचं आहे. आणि अगदी चपाती पहा इथे मी परत हाताने गोल अशी चपाती फिरवून घेतलेली आहे हातावरती. पिठामध्ये आपल्याला बुडवायची आणि छान ही चपाती गोल आपल्याला लाटून घ्यायची आहे. ज्या मुली नवीन नवीन स्वयंपाक शिकतात त्यांसाठी ही चपाती अगदीच परफेक्ट आहे, अगदी छान जमते आणि फुगतीसुद्धा छान आणि लाटायलासुद्धा अगदी गोल गरगरीत होते. अजिबात तिचा कुठेसुद्धा आकार चपातीचा बिघडत नाही. ज्या कोणी नवीन नवीन स्वयंपाक करत असेल ती त्यांनी ही टीप नक्कीच फॉलो करा, त्यांच्या चपात्या अगदी छान मऊ लुसलुशीत होणार. तर पहा इथे मी चपाती अगदी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. ही सुद्धा चपातीच्या शक्यतो जास्त आपल्याला कडा लाटायच्या, मध्ये खूप जास्त चपाती लाटायची नाही, कारण चपाती मग फुगत नाही. आपल्याला साईडनीच चपातीच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत. तर ही सुद्धा चपाती आपली लाटून झालेली आहे. तर आपण तव्यावरती घालूया आणि ही सुद्धा चपाती आपल्याला छान दोन्ही साईडनी भाजून घ्यायची आहे. तर ही चपाती मी थोडीशी जाडसर धरलेली आहे. तर आपण ह्या पद्धतीने केली तर ही चपाती आपल्याला थोडीशी जाडसर धरायची आहे. तर पहा चपातीला छान अगदी एका साईडनी बलून्स यायला सुरुवात झालेली आहे. ही सुद्धा चपाती आपल्याला दोन्ही साईडनी छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये तीन टिप्स सांगणार आहे चपात्या लाटण्याची, त्यामुळे व्हिडिओ अगदी तुम्ही कंटिन्यू करा. तर पहा इथे एका साईडनी तेल लावल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा तेल लावायचं आहे आणि छान चपाती फुगती, छान अगदी व्यवस्थित पदर येतात ह्या चपातीला. दोन्ही साईडनी सुद्धा ही चपाती छान अगदी व्यवस्थित मी भाजून घेते. तर काय झालं, चपाती पलटताना उलटणं एका साईडला चपातीला लागलं, त्यामुळे चपातीमधली हवा बाहेर आली. तर एका साईडनीच चपाती आपली छान अगदी व्यवस्थित फुगलेली आहे. तर ही सुद्धा चपाती आपण छान अगदी व्यवस्थित भाजून घेऊया. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहा इथे दोन्ही साईडनी सुद्धा चपाती आपण भाजून घेतलेली आहे, ती सुद्धा एका टोपल्यामध्ये काढून घेऊया.
इथे मी तुम्हाला चपात्या लाटण्याची तीन पद्धत दाखवलेली आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पहा इथे मी तुम्हाला दोन पद्धतीने चपाती लाटून दाखवलेली आहे. इथे आपल्याला तिसरी पद्धत पाहायची आहे. तर काय करायचं, आपण जेवढं चपातीसाठी गोळा घेतो ना तेवढाच गोळा घ्यायचा आहे आणि त्याचे दोन्हीसुद्धा आपल्याला निम्मे गोळा करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता आपण जशी पुरीला गोळा घेतो त्या पद्धतीने इथे घ्यायचा आहे आणि पुरी लाटतो त्या पद्धतीने आपल्याला दोन्हीसुद्धा गोळे हे लाटून घ्यायचे आहे. तर पहा इथे मी एक गोळा लाटून घेतला आहे, त्यानंतर आपण दुसरासुद्धा लाटून घेऊया. दोन्हीसुद्धा गोळे लाटल्यानंतर आपल्याला तेल लावायचं आहे आणि थोडंसं हाताने प्रेस करून हे वर खाली जी चपाती आहे ती आपल्याला एकसारखी हाताने करून घ्यायची आहे. एकसारखी केली की आपल्याला पिठामध्ये बुडवायची आहे आणि ही सुद्धा चपाती अगदी छान व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. तर चला तिसरी पद्धती तुम्हाला कशी वाटली ती मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच असेल तरच तुम्हाला तीन पद्धती नक्कीच कळतील. तर चला ही सुद्धा चपाती छान अगदी आपण व्यवस्थित लाटून घेणार आहोत. तर जास्त चपाती लाटताना आपल्याला खूप जास्त चपाती अशी हाताळायची नाही आहे, त्यामुळे काय होतं चपाती सगळी बिघडते आणि थोडंसं पीठ हे ताणलं जातं, कारण आपण चपातीसारखी पलटी केली तर. ही सुद्धा चपाती अगदी व्यवस्थित लाटून झालेली आहे, ती सुद्धा दोन्ही साईडनी छान अगदी व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे. तव्याला आपण तेल लावल्यामुळं तुम्ही पाहू शकता कुठेसुद्धा चपाती आपली चिटकलेली नाही, छान अगदी व्यवस्थित आपल्याला चपाती पलटी झालेली आहे. तर एका साईडनी पलटी केल्यानंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा चपाती आपल्याला पलटी करून छान अगदी व्यवस्थित भाजायची आहे. लगेच आपल्याला तेल लावायचं नाही, आपण एकदा पलटी केली की परत दुसऱ्या साईडनी पलटी करताना त्या साईडनी आपल्याला तेल लावायचं आहे. तर इथे पाहू शकता मी दोनदा पलटी केल्यानंतर दुसऱ्या साईडनी इथे मी चपातीला तेल लावते. तर पहा इथे चपाती छान अगदी व्यवस्थित फुगायला लागली आहे. तुम्हाला माझ्या तीन पद्धती चपाती लाटण्याच्या कशा वाटल्या त्या मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला कोणती पद्धती जास्त आवडलेली आहे. तर पहा इथे आपण दो एका साईडनी तेल लावल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी सुद्धा चपातीला छान अगदी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि चपाती दोन्ही साईडनी सुद्धा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या चपात्या करून घेणार आहे. चपाती मळताना मी तुम्हाला एक टीप सांगायची विसरून गेले. गव्हाचं पीठ मळताना गव्हाचं पीठ कधीच चाळून घ्यायचं नाही, आपल्याला कोंड्यासहित पीठ वापरायचं आहे, कारण कोंडा आपल्या पोटात गेलेला खरंच खूप चांगला असतो. तरी ते पहा ही सुद्धा चपाती अगदी छान व्यवस्थित भाजलेली आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहे. तर पाहू शकता किती मऊ लुसलुशीत आपली चपातीही झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.